मौजे सहजतपूर येथील मूळ गट क्रमांक सव्वीस व सत्तावीस येथील हिंदू स्मशानभूमीवरील अतिक्रमण तात्काळ निष्कासित करणे, क्रिकेट खेळण्यासाठी क्रिकेट प्रेमींना मैदान उपलब्ध करून देण्यात यावे यासह अन्य मागण्यांकरिता सतीश देवखळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत.
माझ्या गावचं गावची जी हद्द आहे मौजे सहजतपूर, गट नंबर सव्वीस सत्तावीस, या सरकारी गायरान जमिनीवर काही भूमाफियांनी बनावट डॉक्युमेंट, बनावट कागदपत्रे, बनावट स्टॅम्प, बनावट नमून नंबर आठ आधारे सर्रासपणे प्लॉटिंग टाकून खरेदी विक्री केलेली आहे. तर ती जमीन सरकारी गायरान आहे, शासनाची जमीन आहे, तर त्याच्यावरील अतिक्रमण तत्काळ निष्कासित करण्यात यावं ही माझी प्रमुख मागणी.
आपण याबाबत पहिले कधी प्रशासनाशी पत्रव्यवहार केला आहे?
पाच अकरा दोन हजार चोवीस पासून मी या महसूल प्रशासनाशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि पंचायत समिती सीओ सर यांच्याशी सुद्धा, जिल्हा परिषद यांच्याशी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे अनेकदा.
आपल्याला प्रशासनाकडून काही आश्वासन देण्यात आलं होतं?
प्रशासनाकडनं मला कुठल्याही प्रकारचं समर्पक उत्तर आजपर्यंत मिळालेलं नाही. एक वर्ष सतरा अठरा दिवस आज रोजी झालेले आहे.
आपला आपली एक मागणी हिंदू स्मशानभूमीवरील अतिक्रमण तत्काळ हटवण्यात यावे. आज काय परिस्थिती आहे तिथे?
त्या हिंदू स्मशानभूमीवर अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्या समोर त्या प्रकरणामध्ये गुन्हा सुद्धा झालेला आहे, पण आज रोजी आरोपी हे फरार आहेत. मग ते प्रशासनाला सापडून येत नाही का? त्या का त्यांच्यावरती जास्त प्रेम आहे म्हणून ते प्रशासनाशी संगनमत आहे का की म्हणून ते फरार आहेत?
याबाबत तहसीलने काही कारवाई केली नाही का?
तहसीलदार साहेबांनी कुठल्याही प्रकारची जाय मोक्यावर जाऊन कारवाई केलेली नाही. तलाट्यांनी बोगस पंचनामा तुटकून तुटपुंज्या स्वरूपाचा दाखल केलेला आहे. पूर्णपणे प्रकरण हे दाबण्याचा प्रयत्न तलाठीकडनं करण्यात येत आहे.
असं वाटतंय का यामागे राजकीय हस्तक्षेप आहे?
असू शकतो, राजकीय हस्तक्षेप सुद्धा असू शकतो. त्याशिवाय काही एवढं मोठं छत्तीस एकर अडतीस एकरचं सरकारी गायरान जमीन जी शहरालगतची आहे ती भूमाफिया शी संगनमत करून खरेदी विक्री होत आहे.
स्मशानभूमीची आजची परिस्थिती काय आहे?
पूर्णपणे अतिक्रमित आहे.
मग आता अंतिम संस्काराला जागा आहे का?
अंतिम संस्काराला जागा आहे, पण समोरून रस्ता नाहीये जायला. लोकांच्या मनात, गावकऱ्यांच्या मनात भीतीचं प्रमाण वाढलेलं आहे की आपल्याला तिथे जाऊ देतील की नाही.
आपण गट नंबर सव्वीस व सत्तावीस वर अतिक्रमणाचाही उल्लेख केलेला आहे, काय प्रकरण आहे?
प्रकरण हे असं आहे की यामध्ये डुप्लिकेट नमून नंबर आठ, डुप्लिकेट ग्रामपंचायतचे स्टॅम्प, ग्रामसेवकाचे स्टॅम्प, तलाट्याचं तसदीक पत्र असं सगळं भोगळ कारभार ग्रामपंचायत मार्फत सुरू आहे आणि याच्यामध्ये महसूल प्रशासनातील काही अधिकारी सुद्धा इन्व्हॉल्व असावेत.
याबाबत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली होती का आपण?
मी अनेकदा भेट सुद्धा घेतलेली आहे, अनेकदा पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे, पण महसूल प्रशासन या प्रकरणाला बगल देण्याचं काम करत आहे, म्हणजे दुर्लक्ष करण्याचं काम करत आहे.
याबाबत संपूर्ण गावाचा आपल्याला पाठिंबा आहे.
हो, आता तुम्ही बघू शकता यामध्ये सर्व गावकरी आणि पंचक्रोशीतील बरेच सर्व नागरिक उपस्थित आहेत.
प्रशासनाला काय अल्टिमेट देणार?
प्रशासनाला माझं अल्टिमेटम आपल्या स्वरूपात असं आहे की मी जोपर्यंत माझ्या ज्या मागण्या आहेत या मान्य होणार नाही तोपर्यंत इथून मी हलणार नाही.
आपलं नाव?
माझं नाव सतीश पाटील देवखळे.
साहेब, आज उपोषणस्थळी आपण भेट दिली आहे, आपण पाठिंबा देत आहात, काय विषय होता?
पाठिंबा म्हटल्यापेक्षा मागील एक वर्षापासून मी या गावकऱ्यासोबत आहे, त्यांच्या प्रत्येक अर्जाला आम्ही सोबत आहे. आतापर्यंत तहसीलमध्ये भरपूर अर्ज दिले, भरपूर आम्ही चकरा मारल्या, पण प्रशासन याच्यामध्ये काही दखल देत नाहीये. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे नक्कीच वरद हात असल्याशिवाय आणि राजकीय हात असल्याशिवाय या लोकांना बळ येत नाहीये.
साहेब, ही एकाच गावाची स्थिती नाही, ही प्रत्येक गावाची स्थिती आहे, याकडे कसं बघायचं?
हे प्रत्येक गावाचा प्रश्न आहे, माझ्या गावचा हाच प्रश्न आहे. परंतु हे गाव कॅम्ब्रिज सावंगी बायपास आल्यामुळं या भूमाफिया जागा झाले आणि ह्या भूमाफियानी सध्या सध्या सगळ्यात मोठा हैदोस गोपाळपूरच्या आमदापूर कर्जतपूरमध्ये घातलेला आहे.
साहेब, आपण आता जसा उल्लेख केलाय भूमाफियांचा, असं वाटतंय का भूमाफिया आणि राजकारणी दोन्ही एकाच नाण्याचे दोन बाजू?
यांना मी तेच सांगतोय, यांना वर वरद हात असल्याशिवाय हे दादागिरी करू शकत नाही. इथं हे एवढ्या दिवसांनी एवढी दादागिरी चालू आहे, इथं सगळे भूमाफिया जमा झालेले, गावकऱ्यांच्या मुलांना साधं गिल्ली दांडू खेळायला सुद्धा जागा ठेवली नाही या लोकांनी.
आपण क्रीडांगणासाठी पण जागा मागितलेली, तिथेही अतिक्रमण आहे.
क्रीडांगणासाठी मागितलेली आहे. गावातले जे घर ज्यांना घरं नाहीये, इतर समाजाचे जे लोक आहेत, या गावकऱ्यांनी त्यांना सुद्धा मागणी केलेली आहे. एसडीएम ला सुद्धा मागणी केली की या गरजवंत ज्यांना बेघर लोक आहेत यांना घरं देण्यास सुद्धा सुद्धा गावकऱ्यांनी त्यांना मागणी केलेली आहे.
सर, असं वाटतंय का प्रशासन फक्त तोंडाला पानं पुसतं?
शंभर टक्के पाहणं पुस्तक, कारण आम्ही मागच्या एक वर्षापासून आमच्याकडे एवढा घटना झालेला, एवढे अर्ज दिलेले, प्रशासन याच्यामध्ये लक्षच देत नाही. आमचं टार्गेट हे पहिलं प्रशासन असेल.
आपल्याला जर जिल्हाधिकाऱ्याकडनं चर्चेला निमंत्रित करण्यात आलं तर आपण जाणार?
आम्ही जाणार, नक्कीच जाणार. उपोषणकर्त्याला घेऊन आम्ही दोन चार जण जाऊ, परंतु आम्हाला काहीतरी ठोस दिल्याशिवाय, आमच्या तिथल्या गावाचा निर्णय घेतल्याशिवाय आता हे उपोषण आता हे उपोषण कुठल्या एका माणसाचं राहिलेलं नाही, तर हे पूर्ण पंचक्रोशीचं उपोषण आहे. पूर्ण गावकऱ्यांचा सपोर्ट याला आहे.
साहेब, आपण आता उल्लेख केलाय गावकऱ्यांचा सपोर्ट आहे, पंचक्रोशीचं उपोषण आहे, पण यामध्ये राजकारणी, गावाचे पुढारी यात हस्तक्षेप करताना दिसत नाही.
शंभर टक्के हस्तक्षेप करताय. आजही तिथं जर ढवळाढवळ कोणी करत असेल आणि हे दाबादाबीचा प्रकार जर कोणी करत असेल तर तेच हरामखोर, हे वावर विकणारे, हे गायरान विकणारे तेच आहे. त्यामुळे यांना तर यांची यांना तर गरज नाही, पण राजकीय लोकांना आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता परत इलेक्शन आहे, हे काही जात नाही आमच्या हातात.
साहेब, आता आपण गायरान विकायचा उल्लेख केलाय, कोण आहे ज्यांनी गायरान विकलं?
हेच भूमाफिया ना, मी कुणाचं नाव कशाला घेऊ? याला भूमाफिया जो विकील तो भूमाफिया, जो कुणी असा विकणारा तो भूमाफिया, आणि गावाव्यतिरिक्त हे बाकीचे लोक तिथं भूमाफिया झाले. आणि याच्यात मी सरळ सरळ आरोप करतोय, याच्यामध्ये गावकरी सुद्धा काही सामील आहे.
साहेब, आपण गावकऱ्यांना सामील सांगताय, बाजूचे भूमाफियाही म्हणता आणि दुसरीकडे आपण असाही आरोप करताय, सांगताय का बा सर्व गाव पंचक्रोशी आमच्या बरोबर आहे, मग हा विरोधाभास नाही का?
साहेब, पंचक्रोशी याच्यामध्ये आहे, गावकरी याच्यामध्ये आहे, परंतु काही राजकीय स्वार्थी, हे काही पैशाचे लालसीचे लोक, गावातलेच काही लोक राजकीय सपोर्ट घेऊन हेच त्या गावामध्ये मेन हे त्या गावरान विकणारे गावकरीच आहेत.
आपण आता उल्लेख केलाय का आपण बोलताना सांगितलंय का मागील एका वर्षापासून आम्ही यासाठी लढा देतोय, पण आता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, निवडणुकीचा जाहीर होत आहे, या निवडणुकीच्या तोंडावर आपण उपोषण करताय, मग हा हे राजकारण नाहीये?
हे राजकारण नाही, इलेक्शनचं आमचं काय, हे सर्वसाधारण गावकरी आहे, हे अन्यायग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहे. जे भूमाफिया तो याच्यात नाही, हे जे खरंच अन्यायग्रस्त आहे. आणि हा एक आज झालेला लढा चालू नाही आहे, हा एक वर्षापासून चालू आहे. आमच्या याचा अंत झालेला आहे, म्हणून कुठेतरी आज निर्णय घ्यावा लागला.
साहेब, याचा उद्रेक होऊ शकतो?
शंभर टक्के उद्रेक होणार. या गावकऱ्याच्या साक्षीने मी सांगतो, या राजकीय लोकांनी जर या भूमाफियांना मदत करणं सोडलं नाही.